नाशिक रोड येथील महात्मा गांधी टाउन हॉल समोर असलेल्या एका बॅटरीच्या दुकानाला आग लागल्यानंतर सदरची आग बाजूच्या दुकानात पसरली. या घटनेत दोन दुकाने जळून खाक झाली असून आगीमुळे परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. आज सायंकाळी सहाच्या सुमारास टाउन हॉल समोर असलेल्या खलीलभाई बॅटरीवाला यांच्या दुकानाला आग लागली. सदरची आग बाजूच्या दुकानामध्ये पसरली, त्यामुळे जवळ असलेले आणखी एक बॅटरी चार्जिंगचे दुकान जळून खाक झाले. शेजारील एका बारदानाच्या दुकानाला देखील आगीची झळ पोहोचली. तातडीने दुकानातील बारदान व इतर वस्तू काढल्याने आग बाजूला पसरली नाही, मात्र काही प्रमाणात बारदान जळून खाक झाले. त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेलाच इमारतीचे असलेले साहित्य, त्यामध्ये बेड, दरवाजे तसेच मोठ्या प्रमाणात फर्निचर होते. मात्र तातडीने हे फर्निचर रस्त्याच्या बाजूला हटवण्यात आल्याने सुदैवाने आगीपासून सदरचे साहित्य बचावले. दरम्यान आग लागल्याचे समजताच तातडीने अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तसेच आग लागल्यानंतर समजताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी येऊन पोलीस बंदोबस्त वाढविला होता. मुख्य संचालक रवींद्र जाधव, नाशिक रोड. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.